राहणार आहेत. आणखीन अशा अनेक वेगवेगळ्या संघटना, कुणबी सेनेचे प्रमुख येणार आहेत, आगरी सेनेचे प्रमुख येणार आहेत आणि संपूर्ण सगळ्या वेगवेगळ्या समाजाचे जे आहेत 374 जाती आहेत, अशा अनेक समाजाचे जे आहेत प्रतिनिधी आहेत, नेते आहेत, आज आपल्याला एकत्रित पाहायला मिळतील.
आजच्या या सभेला मराठा बांधवांनी विरोध केलेला आहे. अनेकांना नोटीस देखील बजावण्यात आलेली आहे. आज ते आंदोलन देखील बीडमध्ये करणार आहेत.
इव्हन
जरांगेंचे समर्थक आहेत सर्व.
भुजबळांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही, ठरवलं तर महाराष्ट्रात कुठेही पाय ठेवू देणार नाही, अशा पद्धतीची भाषा वापरली.
ह्या लोकांना अजून छगन भुजबळांचा इतिहास माहिती नाही. शिवसेनेत असताना अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना सोडल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेनेच्या विरोधात गेल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या आणि अनेकांची अशी आव्हानं जे आहेत छगन भुजबळने पचवलेली आहेत हे त्यांना अजून माहिती, कारण ते त्यावेळेला राजकारणात काय कदाचित ते शाळेत सुद्धा नसतील, एवढे लहान असेल बिचारे, त्यामुळे ते असे ज्यात फालतू वल्गना करतात.
आजचा बीडमध्ये होणारा मोर्चा हा अजितदादा राष्ट्रवादी पुरस्कृत असल्याची टीका जरांगेंनी केली. अजितदादांना बीडमध्ये मतदान नको अशा पद्धतीने ते म्हणाले.
हे बघा, हा मोर्चा कुठच्याही पक्षाचा पुरस्कृत नाही, तो राष्ट्रवादीचा नाही, तो बीजेपीचा नाही, तो कुठल्याही शिवसेनेचा नाही, काँग्रेसचा नाही. हा आहे महात्मा फुले समता परिषद प्रणीत ओबीसी एल्गार. पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत, कदाचित तिथे येऊ शकणार नाही, काही नाही, पण कार्यकर्ते जे आहेत ते सगळे मात्र एकवटणार आहेत.
साहेब, आज हैदराबाद गॅजेट विरोधात जी ओबीसी संघटनांनी याचिका केली त्याची सुनावणी आहे.
धन्यवाद.
बीडच्या मेळाव्या अगोदर मंत्री Chhagan Bhujbal यांचा माध्यमांशी संवाद. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये अशी मागणी भुजबळ यांनी केलेली आहे. आज बीडमध्ये Mahaelgar Melava होतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर भुजबळांचा संवाद.